लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अजूनही नाशिकमध्ये पाहिजे तसा पाऊस झालेला नाहीये. पूर्वनियोजित वेळापत्रकानुसार नाशिक महानगरपालिकेचे पाणी आरक्षण केवळ दोन दिवस पुरेल अशी बिकट परिस्थिती होती. सोमवारी सात जुलै रोजी गंगापूर धरणातील पाणीसाठा चोवीस पूर्णांक सात टक्के इतका होता. मात्र गेल्या तीन दिवसात धरण पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्यामुळे गुरुवारी त्यात तीन टक्क्यांना वाढ झाली. आता धरणात सत्तावीस पूर्णांक चव्वेचाळीस टक्के इतका पाणीसाठा आहे. तर आधीच कश्यपी धरणातून सोडलेले दोनशे दशलक्ष घनफूट पाणी धरणात सोडल्यामुळे आता पाण्याची पातळी सहाशे तीन मीटरपर्यंत पोहोचली आहे. धरणात सध्या एक हजार पाचशे पंचेचाळीस दशलक्ष घनफूट पाणीसाठा असल्यानं तुर्तास तरी पाणी टंचाईचे मळभ दूर झालेले आहे. सध्याच्या स्थितीत गंगापूर धरण समूहात एक हजार नऊशे एकाहत्तर दशलक्ष घनफूट पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये शहरासाठी पालिकेनं सहा हजार शंभर दशलक्ष घनफूट इतकी मागणी नोंदवलेली असताना प्रत्यक्षात पाच हजार तीनशे तेरा दशलक्ष घनफूट पाणी आरक्षित करण्यात आले. प्रतिदिन वीस दशलक्ष घनफुटाप्रमाणे विचार केला तर आरक्षित पाणी हे तेरा जुलैपर्यंत पुरणार होते. प्रत्यक्षात एकतीस जुलैपर्यंत उपलब्ध पाणी पुरवण्याचं उद्दिष्ट आहे. अठरा दिवसांच्या पाण्याचा शॉर्टफॉल भरून काढण्यासाठी आठवड्यातून दोन दिवस पाणी कपातीचा विचार होता. मात्र लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पाणी कपातीचा निर्णय घेतला गेलेला नाही. तर दुसरीकडे जून महिना कोरडा गेल्यामुळे गंगापूर धरणातील पाण्याची पातळी ही पाचशे नव्याण्णव मीटरपर्यंत घसरल्यानं जॅकवेलपर्यंत पाणी आणणं कठीण होतं. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे चर खोदण्याचाही निर्णय झाला नाही. कश्यपी धरणातील दोनशे दशलक्ष घनफूट पाणी मात्र गेल्या दोन ते तीन दिवसांमध्ये गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस झाल्यामुळे पाणी पातळी वाढलेली आहे. धरणात एक हजार पाचशे पंचेचाळीस दशलक्ष घनफूट पाणीसाठा शिल्लक असून त्यातील सहाशे पन्नास दशलक्ष घनफूट पाणीसाठा मागील दोन दिवसातील असल्याचं सांगितलं जात आहे. कश्यपी धरणामध्ये एक हजार एकशे तीन तर गौतमी धरणामध्ये तीनशे तेवीस दशलक्ष घनफूट पाण्याचा साठा शिल्लक असल्यानं तुर्तास पाणी कपातीचे ढग हे आता दूर झालेले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.